MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश करताच त्यांच्यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दक्षिण विधानसभेची जबाबदारी सोपवली आहे.
गुरुवारी काँग्रेस भवनात MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महादेव कोगनुरे यांचं स्वागत केलं. यावेळी आमदार वजाहत मिर्झा, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, वरिष्ठ उपाध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी, सेवा दलाचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, सुशील बंदपट्टे यांची उपस्थिती होती. गेल्या अनेक दिवसांपासून महादेव कोगनुरे यांच्या राजकीय भूमिकेकडं सर्वांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. यापूर्वी भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी भेट घेऊन महादेव कोगनुरे यांच्याशी चर्चा केली होती. त्यानंतर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही महादेव कोगनुरे यांची भेट घेऊन त्यांनी काँग्रेसच्या छताखाली काम करावं अशी अपेक्षा व्यक्त केली होती. त्यानुसार महादेव कोगनुरे यांनी भाजपला धक्का देत काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेऊन प्रवेश सोहळा पारही पडला. यावेळी बोलताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले की महादेव कोगनुरे यांनी चांगला निर्णय घेतला असून त्यांच्या प्रवेशानं प्रणितीचा भार हलका झाल्याचं स्पष्ट केलं.
तर मी राधाकृष्णजींना म्हटलं की काय खरंच आहे का हो, जरा बघा म्हटलं. नाही म्हणाले, साहेब खरंच आहे, तुम्ही जर साथ दिली तर ते जॉईन होतील. आणि आज ठरलं, 4 वाजता इथं त्यांचा प्रवेश ठरला होता, पण त्यांच्या सुदैवाने म्हणा, काँग्रेस वर्करच्या सुदैवाने म्हणा, नानासाहेब पटोलेंचा दौरा सोलापुरात ठरला आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांच्या हस्ते त्यांचा प्रवेश झाला. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तर आमच्यासारख्याला स्वागत आनंद आहे आणि आजपासून ते काँग्रेसच्या प्रचाराला लागतील. त्यामुळे प्रणितीचं काम जरा थोडंसं हलकं हलकं झालेलं आहे.
महादेव कोगनुरे यांच्या अपेक्षा येत्या काळात निश्चितच पूर्ण होतील असं प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी त्यांना आश्वस्त केलं. दरम्यान त्यांच्यावर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देऊन कामाला लागण्याचे आदेशही दिले.
आज एक कार्यकर्ता काँग्रेसमध्ये सामील झाला, त्याचा सगळ्यात जास्त मनापासून आनंद.
आणि म्हणून मी महादेवजी, आपण ज्या काही अपेक्षा व्यक्त केल्या त्या अपेक्षेमध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही हा विश्वास तुम्हाला देतो. दक्षिण विधानसभा जी आपली सोलापूरची आहे याची जबाबदारी आम्ही तुमच्यावर देतो आहे, तुमच्या अनेक सोबत्यांना देतो. मला त्या ठिकाणी कमीत कमी 60 ते 70 हजाराचं मताधिक्य प्रणितीताईला मिळालंच पाहिजे. ही जबाबदारी आहे. मला विश्वास आहे की आपण ज्या पद्धतीनं माणूस म्हणून समाजाची सेवा इतके वर्ष केली, तुमच्या हाकेला लोक साथ देतील. तुमच्या लहान बहिणीला प्रणिती शिंदेला तुमच्या हाकेला हो देऊन तिला आशीर्वाद देतील.
दक्षिण सोलापूर तालुका हीच माझी कर्मभूमी आहे. या कर्मभूमीतच काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून माझी सामाजिक आणि राजकीय कारकीर्दही यापुढं सुरूच राहील. तसंच गरीब, गरजू, निराधार आणि जळीतग्रस्तांना तसंच वंचितांना आधार देण्याचं कामही यापुढं अखंडपणे सुरू राहणार असल्याचं काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर महादेव कोगनुरे यांनी सांगितलं.
शिंदे साहेबांनी मला म्हणाले, थोडं ताई पण सांगितलं, मी पण आव्हान करतो, तू चांगला आहे, समाजासाठी तू काहीतरी करत आहात, पण माझं एक तुला एक मुलगा म्हणून एक आव्हान करतो आणि आदेश देतो, म्हणजे तू राजकारणात ये, तुझं नक्की भविष्य म्हणून. मग मी रात्र विचार केला, साहेब तुम्ही मला माझ्या पाठीशी हात मुलगा म्हणून आशीर्वाद देणार होता तर मी उशीर करणार आहे, उद्याच्या उद्या मी काँग्रेसमध्ये प्रवेश करेन. साहेब, मी एवढंच ह्या माध्यमातून सांगतो, माझ्या पाठीशी मानणारे खूप आहेत, मी फक्त तुमच्याकडे बघून मी आज काँग्रेस प्रवेश करत आहोत. तर मी एवढंच ह्या माध्यमातून आपल्याला आशा व्यक्त करतो, मला मानणाऱ्या वर्गाकडनं माझ्या काहीतरी अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा भंग होऊ नये एवढंच मी आपण माझ्याकडे लक्ष द्यावं एवढं ह्या माध्यमातून विनंती करतो. आणि नक्की आपण माझ्यावर आशीर्वाद देणार हे पण मला आश्वासन.